गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. मी माझी देवपूजा झाली मैत्रिणींनो. मी उठल्या उठल्या आधी आंघोळ करून घेतली, फ्रेश झाले. आणि आज आहे मैत्रिणींनो जागतिक महिला दिन. तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. मला अभिमान वाटतंय मैत्रिणींनो की मी एक स्त्री आहे आणि एवढ्या इतक्या चांगल्या ह्याच्यात म्हणजे जिथं अहिल्याबाई होळकर, पुन्हा लता मंगेशकर, पुन्हा आणखी आपली ती हिरकणी आपलं गड हे करून आलेली आपल्या मुलासाठी. तर अशा स्त्रिया ज्या देशात झाल्या त्या देशात मी जन्मले तर त्याचा मला खूप खूप अभिमान आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला आणखीन एकदा माझ्याकडून महिला जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. वट्टा पुसला, व दूध थोडं उतू गेलंच मैत्रिणींनो, एकदा डबल पुसला. कपडे लावायचेत मैत्रिणींनो आता आणि क्लिनिंग करणार आहे. हॉलची क्लिनिंग राहिली आहे, हॉलची क्लिनिंग राहिली मैत्रिणींनो. आणि नाश्त्यासाठी मी मैत्रिणींनो इडली सांबर करणार आहे, तर ते त्याचं पीठ वाटून घ्यायचं आहे. आधी क्लिनिंग करून घेते.
चला तर मैत्रिणी, मग पीठ हे रात्रभर भिजत घातले होते डाळ आणि तांदूळ. आता हे काय करायचं, मिक्सरमधून काढायचे. मी काय केलं ह्यावेळेस मैत्रिणी, दोन्ही मिक्स भिजू घातले. असं पण जमतंय, डबल डबल हे नको म्हणून कुटाणा.
चला मैत्रिणी, मग घेते वाटून तांदूळ आणि नाश्त्याची जी रेसिपी टाकते मैत्रिणी इडली सांबरची. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.